Hi hello, welcome to my new vlog. तर आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा जो व्हिडिओ आहे, तर मी माझ्या वाढदिवसासाठी गावी गेले होते. तर गावी आमचा जो ग्रुप आहे सर्वांचा, तर आम्ही सगळ्यांनी मिळून खूप छान असं सेलिब्रेशन केलं होतं. तर असेच प्रत्येकाचे बर्थडे आम्ही सेलिब्रेट करतो. एक दिवस स्पेशली असतोच, पण बऱ्यापैकी वेळेला काय होतं, मला तर जाणं होत नाही, कारण मी एकटीच इकडे बाहेर पुण्याला राहते. बाकी सगळं सगळेजण गावी असल्यामुळं सगळेजण येतातच, पण माझा बर्थडे आहे त्यामुळं तर मी गेली आहे आणि सर्वजण पण आले होते आणि खूप छान धमाल केली. तर दिवसाची सुरुवात ही मी नेहमी दरवर्षीच्या बर्थडेला मंदिरात दर्शन घेऊनच करते. तर खूप छान आणि प्रसन्न वाटतं. तर यावेळेस तर गावी होते, त्यामुळं आम्ही गावामध्ये गेलो, मंदिरात दर्शन करून आलो. खूप छान आणि प्रसन्न वाटलं. आणि रोज रोज तर आपण नेहमीची कामं तर करत असतो, पण आपला वाढदिवस म्हणलं ना तर आपल्याला खूप छान आणि स्पेशल असं वाटतं. तर त्यासाठीच मी सुरुवातीला दिवसाच्या मंदिरात पहिल्यांदा जाऊन येते आणि मग बाकीची जी काही कामं असतात तर ती होतात. तर यावेळेस तर गावी होतो आणि सर्वजण येणार होते बर्थडेसाठी आमच्या ग्रुपमधल्या लेडीज. तर जेवणाची प्रिपरेशन करायची होती. आम्ही मंदिरातून जाऊन आलो. त्यानंतर मी आणि माझे नंदुबाई आहेत, तर आम्ही दोघीजणी भाज्या आणण्यासाठी गेलो शेतामध्ये. तर ताज्या ताज्या भाज्या अगदी टेस्टी अशा लागतात, खूप छान. आणि ह्या गोष्टींची मजा जी आहे तर ती गावाकडेच येते. तर मी तर भाज्या काढणार होते आणि त्या माझे व्हिडिओ करणार होत्या, तर त्यासाठी आम्ही गेलो होतो. तर आम्ही आज त्या माझ्या बर्थडेसाठी स्पेशली माझ्यासाठी मंच्युरीयन बनवणार होत्या. तर त्यासाठी मला कोबी लागणार होता, तर कोबी आणण्यासाठी आम्ही गेलो शेतामध्ये. आणि माझा हा फर्स्ट एक्सपिरियन्स होता कोबी काढण्याचा. याआधी मी असं लांबून पाहिलं आहे, पण मी कधी असं जाऊन काढलेलं नाही आहे. तर आज फर्स्ट टाईम मी कोबी काढला आणि त्यानंतर मिक्स व्हेजिटेबल पण बनवणार होते सासूबाई, तर त्यासाठी मी फ्लॉवर आहे तर तोही काढला. तर खूप छान वाटलं, फर्स्ट एक्सपिरियन्स पण खूप छान वाटलं. आणि आम्ही भाज्या वगैरे घेऊन आलो आणि त्या साफ पण करायच्या होत्या. तर मी तर फारसं आज काही स्वयंपाकामध्ये नव्हतं केलं, सर्वांनी मिळून माझ्यासाठी खूप छान स्वयंपाक केला होता आणि सेलिब्रेशन पण खूप छान केलं. तर भाज्या वगैरे तर फक्त घेऊन आलो आम्ही आणि मंचुरियन करायचे होते, तर त्यासाठी को पत्ताकोबी आहे, तर तो थोडासा साफ करायचा होता. तर तेवढंच एक काही ते काम झालं माझ्याकडून. बाकी रिमेनिंग प्रिपरेशन तर बाकी सर्वांनीच केली आहे.
तर अगदी घरगुती पद्धतीने पण खूप छान असा दिवस गेला आणि बर्थडे पण खूप छान झाला. आणि सर्वजण आल्यानंतर खूप छान आणि सर्वांसोबत जी मजा असते बर्थडे सेलिब्रेशन असेल किंवा कोणतंही सेलिब्रेशन करण्यात, ती कोणत्याच गोष्टीमध्ये असते. तर या नंदुबाई आहेत तर त्या करतायत मंच्युरीयन आणि मंच्युरीयन पण झाले आणि ऑलमोस्ट माझी पण तयारी झाली साडी वगैरे घालून आणि त्यांचं अजूनही डेकोरेशनचं थोडंसं चाललं होतं आणि सर्वजण पण आले होते. तर बघू शकता तुम्ही लाईट्स वगैरे पण लावलेत, मागे फुलांच्या माळा लावलेत. तर अशाच पद्धतीने खूप छान असं डेकोरेशन, छोटासा पण अगदी सुंदर असा कार्यक्रम झाला तो बर्थडेचा. आणि सर्वांनी मिळून खूप छान डे स्पेंड केला सर्वांसोबत. तर औक्षण सुरुवातीला करून घेतलं, तर आजींनी औक्षण केलं. आणि अशा वेळेला मीरा असते तर तिला खूप एक्साइटमेंट असते, तर ती नेहमी बर्थडे वगैरे असेल तर बाजूलाच बसलेली असते. आणि मुलांचं तर काय आहे, त्यांना केक खूप आवडतो, सेलिब्रेशन, आणि तिला फारसं जास्त आवडतं तर ते सरप्राईज द्यायला. तर तिने तिने पण माझ्यासाठी काही ऑर्डर केलं होतं ऑनलाईन, पण ते काही बर्थडे दिवशी नाही आलं. पण तिची खूप एक्साइटमेंट असते. त्यानंतर केक कटिंग झालं आणि सर्वांना केक पण चारला, सर्वांनी केक मला पण चारला आणि छान असं जे मेकअप केलं होतं त्यावरही केक सर्वांनी चेहऱ्यावर पण लावला. अशीच धमाल येते सर्वांसोबत करण्यामध्ये. आणि सर्वांना केक वगैरे, सर्वांनी केक मला पण चारला. आणि यात सर्वजणी आले होत्या माझ्या बर्थडेसाठी. यामध्ये माझ्या काही सासूबाई आहेत, माझ्या वहिनी आहेत, सर्वजण आहेत. सर्वांनी मिळूनच खूप छान सेलिब्रेशन केलं. तर खूप छान वाटलं. आजचा दिवस जो आहे तर अगदी आनंदात गेला त्यामुळे. आणि सर्वांनीच केक चारला, मीही सर्वांना केक चारला. आणि त्यानंतर आम्ही जेवणही केलं. तर जेवणाचं काही व्हिडिओ नाही घेता आलं, तर फोटोजच होते जेवणाचे त्यामुळं. आणि खूप छान साधासुद्धा मेनू होता. बासुंदीही सासूबाईंनी माझ्या घरीच बनवली होती. त्याच्यानंतर मिक्स व्हेजिटेबल, व्हेज पुलाव अशा आणि त्यानंतर मंच्युरीयन अशा खूप छान छान रेसिपीज केल्या होत्या. रेसिपीजचे पण व्हिडिओज मला काही जमले नाहीत घ्यायला, कारण इतका वेळही नव्हता आणि थोडीशी घाई पण झाली होती. आणि हे बघा, हे सर्वजण असे एकमेकांना केक लावून मस्त सेलिब्रेट करतायत माझा बर्थडे आणि खूप धमाल करतायत. आणि मीरा पार्थ तर काय असं काही असेल ना तर खूप आनंदातच असतात आणि स्पेशली गावी असेल तर त्यांना फार आवडतं. तर फक्त फोटोज होता, आम्ही जेवायला बसलो होतो नंतर सर्वजणी आणि बर्थडे सेलिब्रेट करायच्या वेळेला पण फोटो काढला होता तो.
तर खूप छान मेनू होता, सिम्पल. आणि त्यानंतर आम्ही सर्वजण जेवण झालं की थोड्याफार गप्पा मारण्यासाठी बसलो होतो. खूप छान असा वेळ गेला गप्पांमध्ये, कारण नेहमीच प्रत्येकाच्या बर्थडेला असा एक दिवस वेळ काढलाच पाहिजे, कारण त्याच निमित्ताने असं भेटणं होतं सर्वांना आणि छान गप्पा पण होतात आणि छानही वाटतं सर्वांसोबत सेलिब्रेशन असेल तर. तर बघू शकता तुम्ही, आम्ही छान अशा गप्पा मारतोय आणि त्यानंतर आम्ही परत एकदा शेतामध्ये पण जाणार आहोत भाजी काढण्यासाठी. अगदी छान अशा गप्पा चालू आहेत आमच्या आणि मुलांची पण खेळाय खेळायचं चालू आहे आजूबाजूला. तर आम्ही आता निघालो आहे भाजी काढण्यासाठी. तर स्वीटकॉर्न आहे, त्यानंतर कोबी, फ्लॉवर, तर ते सर्व काढण्यासाठी आणि अशाच आमच्या छान छान गप्पा मारण्यासाठी. तर बघू शकता तुम्ही, आता कोबी पण काढणार आहोत आणि स्वीटकॉर्न आहेत तर ते पण काढणार आहोत ताजे ताजे. त्यामुळेच गावी गेलं ना तर रेसिपी करण्याची मजा खूप छान येते, कारण भाज्या पण खूप ताज्या असतात आणि गावाकडे व्हिडिओज पण खूप छान होतात. तर आम्ही भाज्या पण काढल्या, गप्पा पण मारल्या आणि अगदी सगळ्यांचेच नंबर नव्हते माझ्याकडे, त्यामुळे मी सगळ्यांचे नंबर पण शेअर केले. आम्ही एकमेकांना नंबर शेअर केले, कारण मोबाईल असेल तर कोणाचा बर्थडे कधी आहे तेही समजतं, कॉन्टॅक्ट करता येतं. आणि मी माझे जे यूट्यूबचे व्हिडिओज आहेत किंवा यूट्यूब चॅनलचे आहेत लिंक्स, त्या पण सर्वांसोबत शेअर केल्या आणि खूप छान वाटलं पूर्ण दिवस. अगदी सर्वांना thank you so much की माझा इतका बर्थडे खूप छान केला सर्वांनी मिळून. आणि भाज्या घेऊन आल्यानंतर सर्वजण ना टाटा बाय बाय करून आम्ही, मी आणि माझ्या नंदुबाई आम्ही दोघी रील पण बनवलं होतं. त्यानंतर व्हिडिओज पण बरेचसे खूप सारे फोटोज टेरेसवर वगैरे जाऊन काढले, कारण बरेच दिवस माझं चाललं होतं आमच्या दोघींचं की फोटोशूट करायचं, फोटोशूट करायचं, कारण इथल्यापेक्षा गावी जे फोटोशूट होतं ना ते खूप छान असतं, व्ह्यूज खूप छान असतात. त्यामुळे तर ते पण केलं आम्ही. तर बघू शकता तुम्ही माझे व्हिडिओज आहेत तर ते पण शेअर केले, फोटोज व्हिडिओ व्हिडिओज आहेत ते शेअर केले, जे यूट्यूबचे आहेत, यूट्यूब चॅनल आहेत तर ते पण शेअर केलं सगळ्यांशी. आणि त्याच्यानंतर आम्ही छान असं फोटोशूट पण केलं.
तर खूप छान वाटलं. आणि अगदी सर्वात शेवटी आहे एक छोटासा व्हिडिओ, तर त्यामध्ये आम्ही रील बनवलं होतं स माझ्या सर्व नंदुबाई आणि मी, आम्ही सर्वांनी मिळून. तर खूप छान वाटलं. आजचा दिवस पण खूप छान गेला. आणि आजचा जर व्लॉग आहे तो तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या Life with Meera and Parth या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणारे जे नवीन नवीन व्हिडिओज आहेत तर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. खूप छान धमाल एन्जॉय केलं आणि गावाकडचं व्लॉग असेल तर स्पेशली खूप छान वाटतं व्हिडिओ करायला पण आणि पोस्ट करायला पण. पण या व्हिडिओला थोडंसं लेट झालं, बरेच दिवसांपासून हे पेंडिंग होतं काम व्हिडिओचं, कारण रेसिपीज आणि व्लॉगिंग तर यामध्ये बऱ्याच वेळा रेसिपीजच होतात, व्लॉगिंगला कधी कधी होत नाही आणि त्यामुळे व्हिडिओ पोस्ट करायला खूप लेट झालं. तर भाज्या काय काय घेतल्यात, वहिनी आहेत माझ्या या, तर त्या दाखवत आहेत. आणि खूप छान डे स्पेंड केला. Thank you so much. Thanks to watching my video. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत stay healthy, stay happy. Thank you so much. Thanks to watching. Bye bye.